नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. हे बघा, मी आता माझ्या माहेरी आलेली आहे. मी थोडासा गावचे असे काय काय व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करीन. तर चला आपण माझे व्हिडिओ ना नक्की शेवटपर्यंत पहा. हे बघा, हे माझं घर आहे.
पिऊ.
हे बघा, हे बघा. चला मी असं दाखवण्याचा प्रयत्न करेन, आपण नक्की व्हिडिओ पहा. हे बघा, तुम्हाला मी मगाशी दाखवलं ते वरचं घर आणि हे आमचं जुनं घर आहे. गणपतीच्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये माझं हे जुनं घर तुम्हाला दाखवलेलं आहे. हे बघा, आता हे मी तुम्हाला बाहेरून दाखवते. हे बघा, हे बघा, ही माझी काकी आहे. वरती काकांचा फोटो आहे. हे आमचं जुनं घर आहे.
कुठून घातला पिऊ?
हे बघा, हे बघा, आता असे रतांबे ना कच्चेच आहेत आणि थोडे थोडे पिकतात. हे रतांब्याचं झाड आहे.
लता मी उचल
तुम्हाला रतांबे दाखवते. हे बघा,
चल ना वरती.
हा बघा कोकम. तुम्ही म्हणता ना जेवणामध्ये आम्ही मालवणी लोक कोकम का घालतो, ते बघा, हे कोकमाचं झाड असं असतं. ह्याचं साल काढून ते त्यातला आतला गर काढून आगूळ तयार करायला घेतात आणि वरच्या सालाचं कोकम तयार होतं. ते बघा, अजून तुम्हाला दाखवते. आता हा जो पसारा पडला आहे तो साफ केला जाणार आणि मग नंतर जसे रतांबे पडतात वरती बघा भरपूर आहेत. दाखवते तुम्हाला झूम करून. हे बघा, वरती असं भरपूर असे थोडे पिकलेले आहेत. आणि या रतांब्याचं ना मंडळी कोकम सरबत चांगलं होतं. आजी असताना ना मी करायची. या रतांब्याचं कोकम सरबत चांगलं होतं, एकदम गोड रतांबा आहे हा. पण आता आई गेल्यापासून मी करणं बंद केलं आहे. मस्त व्हायचं कोकम सरबत येतं. हे बघा, हे आमचा फोफळीचा परडा आहे इथे. हे बघा, हे एक रतांब्याचं दुसऱ्यांचं झाड असं आमच्या परड्यात पडलं आहे, आडवंच आहे. हे बघा, झाडं पडतात ही रतांब्यांची, आमची पण अशी पडलीत भरपूर झाडं.
अबे
हे बघा कच्चे रतांबे.
हे पिऊ, हे घे पिऊ.
हे बघा, हे बघा कच्चे रतांबे. हे बघा,
इथे वर खूप आहे.
हे बघा, अजून पिकायची बाकी आहे. हे बघा, हा जरा असा पिकत ठेवला ना तरी तो पिकणार.
आते काढा काढा.
हे बघा,
हा.
जोरात दाबून घ्या.
काय?
हे माया कुठे येणार त्यांनी पण.
हे बघा रतांबा बघा आतमध्ये बघा बघा आमचा बारका कसा फोडतोय, येत नाही ताकद तरी दाखवतोय आतेला. हा जो आतला घर आहे ना, ए हा बघा, हा खाल्ला तरी खूप छान लागतो. आणि याचं जे साल आहे ना ह्याचं कोकम तयार करतात. आणि हे आपण अशी हे असते ना टोपली जाळीवाली, त्याच्यात ठेवून ह्याचा रस तयार होतो. हे खायला पण खूप छान लागतं. मी खाते, हम्म, मस्त लागतं.
हे घे बाहेर खाऊन बघ.
हम्म.
टेस्टी लागतो.
मस्त ना?
बघा मंडळी, मालवणी माणसं कसे करतात.
<laughs>